हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एक व्हिडिओ मी असा घेऊन आली आहे तुमच्यासाठी. आज मी दाखवणार आहे नागपूरचा पारडीतला सर्वात मोठा भवानी मंदिर. इथे खूप दुरून दुरून लोक येतात दर्शनला. तर हे आई भवानीचे रूपं आहेत, तीन रूपं आतापर्यंतचे झालेले आहेत. हे स्वयं प्रकट देवी आहे आणि स्वतः प्रकट झालेली देवी आई भवानी. आम्ही लहानपणापासून या मंदिरात येत आहोत. म्हणजे दर नवरात्रीला इथे खूप मोठा कार्यक्रम असते, खूप मोठा गरबा आयोजित केलेला असते आणि खूप लांबून लांबून लोक येतात. इथे ह्या मैदानात सगळी लाईन लागलेली असते, पूर्ण मैदान भरलेलं असते, लाईन लाईन लाईन. सकाळी 4 वाजतापासूनची लाईन असते नवरात्रीला म्हणा किंवा आणि कुठला असला आई भवानीचा तर दिवस. तर असा एंटर आहे बघा, खूप सुंदर असं मंदिर आहे. आणि आजूबाजूला जे मोठे मोठे तुम्हाला हे दिसत आहेत ते ट्रस्टने पंडित लोकांसाठी, त्यांच्या फॅमिलींसाठी एवढं मोठं हे करून दिलेलं आहे, त्यांना अपार्टमेंट करून दिलेलं आहे. आणि इथे बघा स्टार्टिंग खूप सुंदर मस्तपैकी समोरच गणेशजीची मूर्ती आहे. इकडे पलीकडे भैरव काय काय म्हणतात ते आहे. आणि समोर गेलं तर मग आपल्या आई भवानीचं मंदिर आहे. याची पण खूप मोठी कहाणी आहे या मंदिराची. ॲक्च्युली हे कोणाचं तरी शेत होतं. शेतामध्ये एक माणूस काम करत होता आणि त्याला त्या झाडाच्या बाजूला आई भवानी प्रकट होताना दिसली. तर आई भवानी प्रकट होताना दिसली, आईने बघितलं तर तिथेच ती थांबलेली, म्हणजे अर्धच मुखवटा म्हणजे अर्धा शरीर त्यांचं बाहेर आलेलं आणि अर्धा आत राहिलेलं. इथे माझी बहीण उभी आहे. तिथे ते झाड होतं, पण आता काढून टाकलेलं आहे ते झाड, कारण त्रास होत होता मंदिराला एवढ्या चांगल्या. आणि एंटर केलं आहे बघा मस्तपैकी आणि चाललेलो आहोत आम्ही. तर इतका सुंदर मंदिर आहे, सगळं मंदिर भरलेलं असते माणसांनी. खूप मोठे मोठे कलाकार पण येऊन गेलेले आहेत इथे आणि खूप काही हो कार्यक्रम वगैरे होतात इथे, भजन होतात, सगळं होते. आणि आई भवानीचा मुखवटा बघा किती सुंदर आहे. आणि बघू शकताय तुम्ही, आतनं पण मी दाखवत आहे चोरून चोरून कॅमेरा लावून, कारण इथे अलाउड नाही आहे म्हणतात. It's okay. तर मला दाखवायचंच आहे म्हणून मी कसं पण करून दाखवतेच. पण बघू शकताय तुम्ही खूप सुंदर असं सजवलेलं आहे आई भवानीला. इथे माझी बहीण धागा वगैरे बांधत आहे. तिला ती खूप श्रद्धा करते, खूप तिला माया आहे. आणि इथे बघू शकताय तुम्ही शंकरजीचं पिंड आहे इकडे, तर इकडे पण पूजा करतात आणि इकडे पण लाईन लागलेली आहे. इथे पण खूप सुंदर सजवलेलं आहे. तर मी तर नाही लागलेली आहे लाईनला, पूजा मॅडम आमच्या लागलेल्या आहेत आणि मी शूट करत आहे सगळं काही. मुलं माझी दोन आहे, त्यांना पण एन्जॉयमेंट खूप होते. मस्तपैकी इकडे तिकडे न्यायचं, वातावरण चेंज होते म्हणून हे सगळं न्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकताय, शिवजीच्या पिंडाला पूजा करत आहेत सगळ्या बायका मिळून. तर खूप असा मस्त वाटतं इथे आल्यावर, शांत होते. इथे शिवचालीसा आहे बघा. आणि ज्या शेतात आई भवानी प्रकट झालेले आहेत, मग त्या शेतकऱ्याने हे पूर्ण मंदिर बनवलं आणि ही जमीन आईला दान केली, म्हणजे आईचं घर बनवलं यात मस्तपैकी. आणि इथे खूप मस्त असं एक नंबर मंदिर बांधलं. आणि त्या शेतकऱ्याचा पण खूप मोठा झाला तो शेतकरी, आता शेतकरी राहिला नाही, आता खूप मोठा झालेला आहे. तर श्रद्धा असते तिथे सगळं काही होते. तर इथे बघा, बहिणीची झाली आहे पूजा. आणि इथे बघू शकता तुम्ही, मी परत फोटो दाखवते सगळ्या. तर ह्या फोटो विकतसुद्धा मिळतात. आणि व्हिडिओ आवडला असणार माझा आजचा, तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसणार तर सबस्क्राईब करा. आणि thank you so much. जय माता.